नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता अहिल्यानगर या ठिकाणी अवकालील एक क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालील एकोणपन्नास क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार या ठिकाणी अवकालील एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार या ठिकाणी अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे.